बहुजन कर्मचाऱ्यांना न्याय न दिल्यास तीव्र आंदोलन, बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन राज्य सचिवांचा मनपा आयुक्तांना इशारा. बहुजन कर्मचाऱ्यांवर अन्याय सहन करणार नाही. अकोला मनपात कुली या पदावर असलेल्या कर्मचाऱ्याला घ्यावी लागते आयुक्तांची परवानगी. महाराष्ट्रातील पहिलीच घटना. आता सविस्तर बातमी. नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशन काळात बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनद्वारे दिनांक 7 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत अकोला मनपा आयुक्तांनी प्रताडित शिक्षक यांना बडतर्फ केले होते. त्या शिक्षकांना सेवेत समाविष्ट करावे, सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना PFसह लाभ देण्यात यावा. तसेच बडतर्फ केलेले शिक्षक शरद टाले यांनी बडतर्फचा धसका घेतल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या मनपा आयुक्त यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच मनपातील जम्पिंग पदोन्नती घेतलेल्या कुली, ड्रायव्हर, चपराशी यांच्यावर कठोर कारवाई करण्याकरिता नागपूर येथे अधिवेशन काळात शिंदे सरकारचं लक्ष वेधण्याकरिता शांततामय आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन अकोला जिल्हा सचिव सुनील इंगळे यांनी शासनाच्या नियमाप्रमाणे दिनांक 7 आणि 8 डिसेंबर रोजी रजेचा अर्ज करून आंदोलनात सहभाग घेतला होता. नंतर आंदोलन 20 डिसेंबरपर्यंत ठेवण्यासाठी सर्व पदाधिकारी यांनी ठरवलं असल्यामुळे सुनील इंगळे हे परत 11 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2023 पर्यंतचा रीतसर अर्ज करून विभागाचे सहाय्यक अतिक्रमण अधिकारी यांची परवानगीने नागपूर येथे आंदोलनात सहभागी झाले होते. परंतु जम्पिंग पदोन्नती घेतलेल्या अधिकाऱ्यांनी या बाबीचे संधीचे सोने करीत सुनील इंगळे यांच्या रजेच्या अर्जावर कार्यालयीन नोटशीट चालवत आयुक्तकडे सादर केली. आयुक्तांनी आपल्यावर सुनील इंगळे यांनी जम्पिंग पदोन्नतीवर कारवाई न केल्याने गुन्हा दाखल केला होता. याचा वचपा काढण्यासाठी आकसापोटी सुनील इंगळे यांना तडकाफडकी निलंबित केले. या निलंबनाआधी त्यांना आपले म्हणणे सादर करण्याची संधीही न देता आपल्या अधिकाराचा दुरुपयोग केल्याचे यावरून दिसत आहे, असा आरोप बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन राज्य सचिव नरेंद्र मूर्ती यांनी केला. महाराष्ट्रामध्ये कुठल्याच कार्यालयात कुली या पदावर असलेल्या कर्मचाऱ्यांना आयुक्ताकडून परवानगीची आवश्यकता नसते. मग इथेच का घेण्यात आली याचे उत्तर अनुत्तरित आहे. अकोला मनपा आयुक्त बहुजन कर्मचाऱ्यांवर अन्याय करत असल्यामुळे आयुक्तांनी सुनील इंगळे यांचे निलंबन त्वरित रद्द करून कोणत्याही अटीशिवाय त्यांना कामावर रुजू करून घ्यावे, अन्यथा येणाऱ्या काळात बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ इंडियाद्वारे उग्र आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत काही उद्रेक झाल्यास अकोला मनपा आयुक्त सर्वस्वी जबाबदार राहणार असल्याचा इशाराही राज्य सचिव नरेश मूर्ती यांनी दिला आहे.
बोला.
मी बहुजन एम्प्लॉईज ऑफ फेडरेशन ऑफ इंडियाचा महाराष्ट्राचा सचिव आहे. गेल्या 7 तारखेपासून हिवाळी अधिवेशनामध्ये संघटनेतर्फे अकोला महानगरपालिकेतील जे शिक्षक आणि कर्मचारी असे 5 जणांना महापालिकेने बडतर्फ केले होते, त्याचा धसका घेऊन महापालिकेतील शिक्षक शरद टाले यांचा मृत्यू झाला. त्यामुळे आयुक्तावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि इतर कर्मचाऱ्यांना GPF, त्यांना पेन्शनची रक्कम, ग्रॅज्युटी मिळवण्यात यावी यासाठी आंदोलन सुरू केले होते. त्या आंदोलनाकरता महापालिकेतील akola जिल्ह्याचे बहुजन एम्प्लॉईजचे सचिव श्री सुनील इंगळे हे सुद्धा हजर होते. त्यांनी 7 आणि 8 या तारखेला महापालिकेला सुट्टीचा अर्ज दिला होता. तो अर्ज महापालिकेने मंजूर केला, परंतु त्यानंतर शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे त्यांनी 11ला पुन्हा महापालिकेला अर्ज दिला, परंतु तो अर्ज विभाग प्रमुख यांना मंजूर करण्याचा अधिकार असताना त्यांनी तो अर्ज आयुक्ताकडे पाठवला आणि आयुक्तांनी की तुम्ही रजा त्यांनी नामंजूर केली. त्यामध्ये संघटनेनं आंदोलनासाठी आयुक्त नागपूर पोलीस यांची परवानगीसुद्धा घेतलेली होती रीतसर, आणि त्यानंतरसुद्धा आयुक्तांनी कोणताच विचार न करता सुनील इंगळे यांच्यावर बडतर्फीची कारवाई केलेली आहे आणि निलंबनाची कारवाई केलेली आहे. परंतु आयुक्तांनी कोणताच विचार न करता त्यांना कोणत्याच प्रकारची नोटीस न देता, तसेच आंदोलनाची परवानगी आहे किंवा नाही याची माहिती न घेता ही हेतुपुरस्पर कारवाई केलेली आहे. म्हणून संघटना आज 25 डिसेंबर आम्ही ठरवलेलं आहे की उद्या आयुक्तांना नोटीस देऊन संघटनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याला जबाबदार त्यांना जर आयुक्तांनी न्याय दिला नाही तर आम्ही 15 दिवसाची मुदत देऊन महापालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार आहोत असे संघटनेतर्फे ठरवण्यात आलेले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.